कोणतीही करवाढ नसलेला तरीही महसूल उत्पन्न वाढवण्यावरती कामाचा उत्तम याकडे विशेष लक्ष देणारा पंचवीस सव्वीस <Mechanics> सालचा पाच हजार सहाशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा मूळ अर्थसंकल्प आज महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी सादर केला नागरिकांना चांगले जीवनमान देता यावे यासाठी महापालिका कटिबद्ध असून अर्थसंकल्पाची त्यादृष्टीने मांडणी करण्यात आल्याचं प्रतिपादन महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी पत्रकार परिषदेत केलं सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पाच हजार पंचवीस कोटी तर एक लक्ष रकमेचा अर्थसंकल्प तयार करण्यात आला होता यामध्ये पाणी पुरवठा आकार करवसुली जाहिरात व शहर विकास विभाग या विभागांच्या उत्पन्नात काही प्रमाणामध्ये घट येत आहे त्यामुळे महसूल उत्पन्न तीन हजार चारशे चोपन्न कोटी त्र्याऐंशी लक्षऐवजी तीन हजार दोनशे वीस कोटी बेचाळीस लक्ष सुधारित करण्यात येत आहे महानगरपालिकेस प्राप्त होणाऱ्या अनुदानाचा विचार करता मूळ अर्थसंकल्पात अपेक्षित केलेल्या दोनशे चौऱ्याऐंशी कोटी बस्तीत लक्ष अनुदानाऐवजी प्रत्यक्षात डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर नऊशे चौदा कोटी पस्तीस लक्ष अनुदान प्राप्त झाले असल्याने सुधारित अर्थसंकल्पामध्ये अनुदान व सहाय्यक अनुदानापोटी एक हजार एकशे बासष्ट कोटी एकाहत्तर लक्ष अपेक्षित केले आहेत अमृत योजनेसाठी वीस कोटी कर्ज अपेक्षित धरण्यात आलं होतं परंतु मार्च दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सदरचे कर्ज घेण्यात येणार नाही खर्च बाजू सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये महत्वाचे खर्च तीन हजार तीनशे पंचेचाळीस कोटी सहासष्ट लक्ष प्रस्तावित केला होता तो सुधारित अंदाजपत्रकात तीन हजार चौतीस कोटी अपेक्षित असून भांडवली खर्च एक हजार सहाशे एकोणसत्तर कोटी ऐवजी भांडवली अनुदानात वाढ झाल्याने भांडवली खर्च दोन हजार सदुसष्ट करण्यात आला असल्याचं महापालिका आयुक्त सौरव राव यांनी सांगितलं सदर पत्रकार परिषदेस अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे मुख्य लेखा वित्त अधिकारी दिलीप सूर्यवंशी ठाणे परिवहन सेवेचे व्यवस्थापक भालचंद्र बेहरे उपायुक्त जी जी गोदेपुरे उमेश उपस्थित या वर्षीचा बजेट पाच हजार सहाशे पंचेचाळीस कोटीचा हा बजेट आहे या बज बज़े... हा बजेट तयार करत असताना आपला आपली उत्पन्न कशा पद्धतीने आपण वाढवू शकतो आपल्या कामाची कार्यकुशलता कशा पद्धतीने आपण इम्प्रूव्ह करू शकतो याच्यावर आपण फसवला आहे आज हे सगळे काम करत असताना था काही मूलभूत सूत्रांवर आपण काम करत आहोत बजेट तयार करत असताना था नागरिकांच्या सेवेची गुणवत्ता यामध्ये सुधार कसे करता येईल याच्यावर आपण फोकस केला आहे आपले सिटी एरियामध्ये राहणारे नागरिकांपैकी स्त्रिया आपले दिव्यांगजन आपले सिनियर सिटीझन त्यांच्यावर आपण फोकस करण्याचा प्रयत्न केला आहे देशाचे जे भावी नागरिक आहेत अर्थात आपले जो विद्यार्थीवृंद त्यांचा एज्युकेशनची क्वालिटीमध्ये कशा पद्धतीने इम्प्रूव्ह करता येते आधुनिक तंत्रज्ञानचा वापर करून त्यांचं एज्युकेशन सिस्टममध्ये कंटेंट मॅनेजमेंट आपण कसे करू शकतो त्याच्यावर आपण फोकस करत आहोत आरोग्याची फॅसिलिटीज वाढवणे त्याच्यावर आपण फोकस करत आहोत दिव्यांगजनांसाठी दिव्यांग आधार केंद्र जिथे आपण अर्ली डिटेक्शन आणि प्रिवेन्शन ऑफ डिटे डिटोरेशन याच्यावर आपण काम करणार आहे त्याच्यावर आपण फोकस केला या बजेटमध्ये पर्यावरण हा अत्यंत महत्वपूर्ण विषय आहे आणि जर आपले ठाणे सिटीचा पर्यावरण चांगला राहिला इथे पाण्याची मुबलक उपलब्धताची आपण खात्री करू शकलो आणि तर निश्चितरित्या आपण इथे मोठ्या प्रमाणावर इन्वेस्टमेंट गुंतवणूक आपण आकर्षित करू शकतात आपल्याकडे आय टी सेंटर्स आणि डेटा सेंटर्स याला चालना देण्यासाठी खूप सुपीक वातावरण उपलब्ध आहे आणि त्याचे अनुषंगाने त्याला कॅपिटलाइज करण्याच्या अनुषंगाने बजेटवर आपण फोकस केलेला आहे निश्चितरीत्या आप आपलं म्हणणं योग्य आहे की ठाणे एम एम आर एरियाचा ग्रोथ इंजन आहे त्याचा हब आहे आणि ठाणे विकसित झाला तर संपूर्ण एम एम आर एरिया विकसित होणार आहे ठाणेवर ठाण्याचे विकासासाठी आपण आपल्या निधीतून बरेच काही योजना हाती घेतो माननीय मुख्यमंत्री महोदय मा माननीय परिवहन मंत्री महोदय इतर आमदार खासदार साहेब त्यांचा मार्गदर्शनाने राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणावर आपल्याला निधी भेटते आणि शेवटी ही निधी जरी राज्य सरकारकडून येत असेल एम एम आर डी ए कडून येत असेल याचा थेट लाभ ठाणेकरांना होतो आणि त्याच या वर्षी सुद्धा आपण आपली उत्पन्नातून हे सगळे काम सुरू ठेवणार आहे तसेच शासनाकडून सुद्धा भरीव निधी प्राप्त करण्याचा आपला प्रयत्न राहणार रा आहे निश्चितरित्या मी आपल्याला सांगू शकतो की आरोग्याचा बजेट बिलकुल कमी नाही आहे आपल्याकडे खूप दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध आहे आपण यावर्षी मोठ्या प्रमाणावर आपले मेटर्निटी होम्स त्यांची क्वालिटीमध्ये इम्प्रुव्हमेंट त्याच्यावर भर देत आहोत एवढाच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय त्याच्या एकंदरीत दर्जा वाढ करणे ते त्याचं आधुनिकीकरण करणे त्याच्यासाठी आपण प्रोव्हिजन ठेवला आहे आणि आपला मेडिकल कॉलेज अर्थात राजीव गांधी मेडिकल कॉलेज तिथे सुद्धा जे स्टुडंट्स आहेत त्यांचे त्यांच्यासाठी विविध फॅसिलिटीज क्रिएट करणे मेडिकल कॉलेज याचा विस्तार करणे आणि तिथे सुद्धा सुविधांचा सुविधांमध्ये गुणात्मक बदल करणे त्याच्यासाठी आपण आवश्यक बजेट प्रोव्हिजन केला आहे बिलकुल उल्लेख आहे आपण आनंद आनंदाश आनंद आश्रम याच्यासाठी परिसर सुधारणामध्ये आपण प्रोव्हिजन ठेवला आहे हा आपण सर्वांसाठी हा स्थळ जे आहे तो श्रद्धा स्थान आहे राज्य सरकार सुद्धा त्याच्यासाठी प्रोव्हिजन करत आहे आणि सगळी आवश्यक सुविधा महानगरपालिकेमार्फत निश्चितरित्या उपलब्ध करून दिली जाते घनकचरेसाठी यावर्षी आपला नियोजन असं आहे की आपण पूर्णतः प्रोसेसिंग याची खात्री आपण करणार आहे आपल्याकडे सायंटिफिक लँडफिल साईट तयार करणे याचे व्यतिरिक्त आपले जे नवीन साईट आहे आतकुली तिथे आपण प्री प्रोसेसिंग प्लांट पुढील दोन ते तीन महिन्यात फंक्शनल करणे त्याचा आपण नियोजन केलं आहे तसेच हा जे नवीन प्लांट आहे नियोजित प्लांट आहे तो पूर्णतः आधुनिक स्वरूपाचा राहणार रा आहे आजूबाजूचे जे ग्रामस्थ आहेत त्यांना याच्या कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची सुद्धा आपण दक्षता घेत हो। आहोत कचऱ्याच्या प्राथमिक संकलन आणि त्याचे वाहतूक ही व्यवस्था सुयोग्य पद्धतीने काम करेल याच्यासाठी आपण उचित उपाययोजना या वर्षीच्या बजेटमध्ये सुचवला आहे